नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे भाजीपाला पीक घेत असतात, पण या भाजीपाला पीक घेताना वांग हे पीक कॉमनली सगळे शेतकरी बांधव घेतात. पण हे पीक घेत असताना बदलत्या वातावरणामध्ये बऱ्याचशा संकटांना तिथं सामोरं जावं लागतंय. पण ही संकटे नेमकी आहेत तरी काय आणि त्याच्यावरती उपाययोजना कोणत्या करायला पाहिजेत? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या वांग या पिकामध्ये फुलकळी निघत नाही, ती निघण्यासाठी आणि त्याचबरोबर जी काही फुलगळ आहे ही थांबण्यासाठी, त्याचबरोबर पिकाची क्वालिटी चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी आणि जी काही शेंडा कुरतडणारी आळी आहे यांच्या नियंत्रणासाठी आपण JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरू शकतो. त्याच्यामध्ये कंपास हे 50 मिली, त्याचबरोबर प्रोटेक्शन हे 50 ग्रॅम, डेलिगेट हे 10 मिली, त्याचबरोबर वॉलेट म्हणजे स्टिकर हे 15 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला आपल्या वांग या पिकावरती करायची आहे. याचे रिझल्ट खूप छान आणि सुंदर येतात.